माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझे लेकर बाळासोबत मी पोलीस स्टेशनपासून आत्महत्या करेन माझे मिस्टर मी सकाळी उठले सातला त्याच्या आधीपासून घरातून घरात नाहीत मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जात आहेत आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना इकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एकडे काढेन आणि एक चिठ्ठी पाठवली त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अँड रासकर यांच्या नाव यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कशामध्ये सांगितलं चिठ्ठीमध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायवरमध्ये चिठ्ठी सापडली पर त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी ए साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गा गाडून टाकील तुला काय करू नये हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देता हे का हा माझा प्रश्न मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी बरोबर शेअर केल्या असतील प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कनेक्शन करतो तो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तर मी काय त्याला क म्हणजे आणि कधी का काय बोलायला गेले की तू मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेते साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे पगार नाही काय नाही काय नाही ते दुटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाहीत ना मी विचारलं तर दर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी कालच्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही ना बोललेच नाहीत रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला स, पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही त्रुटीबा संदर्भात काय मी माझ्या माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या देणं हे कुठे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते हे माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेखरबाळसोबत मी पोलीस स्टेशन आत्महत्या कर